नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन पद्धतीची डिझाईनची बाही बनवणार आहोत आणि त्यासाठी मी इथे बाही कट केलेली आहे. ही बाही कशी कट करायची, किती इंच बाही असेल तर किती इंच वाढवायचं, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर इथं आपण ही बाही कटिंग केलेली आहे. इथं दोन बाह्या आहेत. तर डिझाईन कशी करायची मी ते तुम्हाला दाखवणार आहे. एक बाही आपण साईडला ठेवून देऊयात. ही जी मधली लाईन आहे इथं आपल्याला लाईन मारायची अगदी मधोमध अशा पद्धतीने बाहीला फोल्ड करायचे, प्रेस करून घ्यायची आहे आणि मध्ये जी लाईन येते तिथं आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी लाईन मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, 1 इंच या साईडने 1-1 इंचावरती टिक करायचं आहे. सेम त्याच पद्धतीने इथे पण 1-1 इंचावरती टिक करून घ्यायचं आहे. ही जी मधली लाईन आहे इथून आपल्याला 1-1 इंचावरती टिक करायचं आहे. आता आपल्याला इथंही लाईन मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण लाईन मारलेली आहे. इथंही लाईन मारून घेऊयात. इथे आपण लाईन मारून घेतलेली आहे. आता आपल्याला 1-1 इंचचे बॉक्स तयार करायचे. वरती मी 2 इंच सोडते. इथून आपल्याला 1-1 इंचाचे बॉक्स तयार करायचे.
अशा पद्धतीने मी एक एक इंचाचे बॉक्स तयार करून घेत आहे. तर इथं आपण एक एक इंचाचे बॉक्स तयार केले. ही मधली लाईनवरती एक लाईन मारली होती, इथून 1 इंच मोजलेला आहे, इथून 1 इंच मोजून 3 अशा लाईन सरळ मारून घेतलेल्या आहेत. नंतर आपल्याला 2 इंच खालच्या साईडला सोडून एक एक इंचाचे मी इथे बॉक्स तयार केलेले आहेत. बघू शकता तुम्ही, एक एक इंच मोजून घेतलेला आहे आणि वरतीही 2 इंच सोडलेला आहे. नंतर काय करायचं आहे आपल्याला, जो फर्स्ट नंबर बॉक्स आहे, 1 नंबर बॉक्स, तिथं आपल्याला लाईन मारायची. हा त्याच्या समोरचा जो बॉक्स आहे तो सोडून आपल्याला या साईडला लाईन मारायची. नंतर हा बॉक्स सोडायचा आहे, वरती एक लाईन मारायची, एक बॉक्स सोडायचा, वरती एक लाईन मारायची. सेम तसंच याच्या समोर आपली लाईन आली नाही पाहिजे, याच्या वरच्या बाजूला लाईन आली पाहिजे. बघू शकता मी कशा पद्धतीने लाईन मारलेली आहे. तर आता आपण ही डिझाईन तयार करणार आहोत. मी इथं सुई धागा घेतलेला आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, अस्तर नाही आणि हा जो कापड आहे हा उलट आहे आणि हा सरळ कापड आहे. तर आता आपण काय करायचंय, हा जो कॉर्नर आहे इथून आपल्याला इथपर्यंत अशा पद्धतीने शिवून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही, हाताने करते मी, हातानेच करायचंय आपल्याला. गाठ मारून घ्यायची व्यवस्थित, जेणेकरून निघणार नाही. तर इथं आपण गाठ मारून घेतलेली आहे. तर इथं मी धागा कट करून घेतलेला आहे. परत धाग्याला गाठ मारून घ्यायची आपल्याला. पुन्हा आपल्याला हा कॉर्नर तर हा कॉर्नर जॉईन करायचा आहे. हा कॉर्नर तर आपली जी लाईन मारलेली आहे तो कॉर्नर व्यवस्थित डबल गाठ मारून घ्यायची. पुन्हा आपल्याला हे कट करायचे. अशाच पद्धतीने इथून तर इथपर्यंत पुन्हा आपल्याला गाठ मारून घ्यायची. बघू शकता मधला जो भाग आहे तो भाग आणि जिथं आपण लाईन मारून घेतलेले आहे गाठ मारून घेऊयात. धागा कट करायचा आहे.
सेम पद्धतीने ही जी लाईन आहे इथून इथे अशा पद्धतीने आपल्या बाहीला लुक आलेला आहे, बघू शकता. ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या मी अशा पद्धतीने लॉक करून घेते पिना लावून. नंतर आपण टीप टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला फिटिंग करायला काही प्रॉब्लेम होणार नाही आणि अडचण येणार नाही. जसे मी तुम्हाला दाखवले, एक बॉक्स सोडून एक बॉक्स सोडून आपण स्टिच करून घेतलं होतं हाताने. अशा पद्धतीने आपल्या ह्या बाहीला लुक आलेला आहे. अतिशय सुंदर अशी आपली इथं बाही तयार झालेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपली इथं बाही तयार झालेली आहे आणि खूप सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या बाहीला. आता ह्याच पद्धतीने आपण दुसरी बाही तयार करून घेणार आहोत. स्टिच करताना मी तुम्हाला दाखवणारच आहे. हे आपल्याला इथंही स्टिच करून घ्यायचं, इथंही स्टिच करायचं आहे. नंतर आपल्याला खाली पट्टी लावून किंवा फोल्ड करून घ्यायचे. तुम्ही डायरेक्टसुद्धा अशा पद्धतीने फोल्ड करून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने आपण ही दुसरी जी बाही आहे तीही तयार करून घेऊयात. सेम पद्धतीने आपल्याला तशीच तयार करून घ्यायची आहे. इथंही मी एक बॉक्स सोडून अशी टिक करून घेतलेली आहे, बघू शकता. मी पेन वापरलेला आहे जेणेकरून आपल्याला दिसेल सगळ्यांना. तर हा जो कॉर्नर आहे ह्या कॉर्नरपासून तर ह्या कॉर्नरपर्यंत आपल्याला गाठ मारून घ्यायची असते. आता हा जो कॉर्नर आहे हा कॉर्नर तर हा कॉर्नर जिथपर्यंत आपण लाईन मारलेली आहे, बॉक्स तयार केलेला आहे.
गाठ व्यवस्थित मारायची जेणेकरून धागा निघणार नाही. अशाच पद्धतीने ही बाही सुद्धा आपण तयार करून घेऊयात. तर इथं आपण दोघंही बाह्या तयार करून घेतल्या आहेत, बघू शकता. आणि पिना लावून मी तुम्हाला कशी बाही आपली तयार होणार आहे ते दाखवलेलं आहे. डिझाईनही अतिशय सुंदर अशी दिसत आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपली ही डिझाईन येणार आहे बाहीला. एवढी लांब येणार नाहीये, फक्त मी तुम्हाला दाखवते. आणि दुसरी ही बाही आपण तयार करून घेतलेली आहे सेम पद्धतीने. तर आपण स्टिचिंग करताना बघूया त्याची स्टिचिंग कशी करायची असते, हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला ही बाहीची डिझाईन दाखवलेली आहे. तर या बाहीचा कटिंगचा व्हिडिओ मी आधी शेअर केलेला आहे, कशा पद्धतीने बाही कटिंग करायची आणि बाहीच्या उंचीमध्ये किती इंच ॲड करायचं, अशा पद्धतीची बाही कटिंग करण्यासाठी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ कटिंगचा बघितला नसेल तर नक्की बघा, त्यामध्ये डिटेलमध्ये माहिती मिळेल. आणि आपल्याकडे ऑल प्रकाराचे ऑल साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपले पेपर पॅटर्न अशा पद्धतीने वॉटरप्रूफ फॅब्रिकपासून आपण तयार केले. जरी पाण्यात पडलं तरी ते खराब होत नाही, फाटत नाही. 28 साईजपासून 50 साईजपर्यंत हे पेपर पॅटर्न आहेत. आणि सध्या पेपर पॅटर्नवरती ऑफर चालू आहे. ऑफरमध्ये ही कात्री अगदी फ्री मिळत आहे. 7 डिझाईनच्या बाह्या आणि एक कात्री ही फ्रीमध्ये मिळत आहे. ज्यांना कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील त्यांनी आपल्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.